तोडा की आता. patrachi bhaji घेताय का? patrachi bhaji घेताय का?
हा, patrachi bhaji घेतोय इधर. आता ही
मस्त पात्र सापडले.
बघू. हा, टाका आपल्या पिशवीत. पिशवी भरलेली आहे. बाबा patrachi bhaji काढतायत.
हो, patrachi bhaji घेतोय. हे घ्या. चला.
नमस्कार. तर आज बनवणार आहे डोंगरात छान अशी पातर घावली. आज फिराय गेलतो तिकडं, पातर छान घावली, त्याची आज भजी बनवायचेत. कसं भाजी तर खाल्ली आहे, तर आता भजी करणार आहे वेगळं म्हणून. तर त्याच्यासाठी हे बेसन पीठ, हिरवी मिरची आणि लसूण घेतलाय. तर आता ते कुटून घेते. करून
त्याच्यावर धरा की.
ठेचा धर घेतला. तर आता हे आहे ना, ते आपण पिठात घालणार आहे. घेते. तर आता ही भाजी आहे ना, ही अशी अशी खुडून घ्यायची, अशी ही अशी खुडून घ्यायची.
खोडून का बरं घ्यायची? म्हणजे असे आपण इळेने चिरली तर
विळीनं चिरायची नसती ही भाजी, हे हातानेच खुडावी लागते.
का?
विळी लागली की ही भाजी जास्त कडवट होती
होय का? बर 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 बर.
काळी पण पडते.
का?
आणि काळी पण पडती.
छान.
त्याच्यासाठी ही भाजी हातानेच खुडून घ्यायची अशी आणि हे टाकायचे.
बर. आज भज्याचा का बेत बनवला?
आता म्हटलं जरा काहीतरी भाजी सारखी खाल्लेलीच आहे आपण, तर म्हटलं आता जरा वेगळं म्हणून असं भजी करावं म्हटलं.
आणखीन एक फायदा होणार माहीत आहे काय, की आपली श्रेया भाजी खात नव्हती.
<laughs> भाजी खात नाही मुलांना जरा भाजी म्हटलं की पोरं जरा तोंडी वाकडी करतात.
हा, तर आता हो भज आणि भजी म्हणलं की लगेच पळत येणार लगेच.
हो, भजी म्हणलं की आवडीने खाणार.
बरोबर.
त्यासाठी मुलांच्या आवडीप्रमाणे काहीतरी वेगळं म्हणून करायचं आधीमधी.
छान छान. आणि नवीन एक रेसिपी बी होती आपली.
हो, त्याच्यामुळं पोटात जाती भाजी. आणि ह्या भाजी म्हणजे आय शरीराला एक वरदानच आहे.
आणि
पहिल्या व्हिडिओत मी तुम्हाला सगळं डिटेल दाख सांगितलेलं आहे भाजीबद्दल. तर अशी अतिशय आरोग्याला लाभदायक अशी ही भाजी आहे, त्यामुळं खावी माणसाने.
आता हा दुसरा व्हिडिओ आहे.
डोंगरात शेतात येणाऱ्या ह्या अशा भाज्या अधनंमधनं खाल्लं की कसं जरा वेगळं काहीतरी,
आणि हे डोंगरात उगवते म्हणजे ह्याला बिलकुल कुठलंही रासायनिक खत नाही, अगदी ना नैसर्गिक
खतं नाहीत किंवा काय, नैसर्गिक पावसाच्या पाण्यावर उगवलेल्या भाज्या ह्या ह्या शरीराला एकदम उत्तम असं आपलं आरोग्य राहणार.
पा
तर आता हे ओवा घेतलाय, तर ओवा जरा असा चोळून टाकूया. कोथिंबीर टाकली, म्हणलं जरा खमंगपणासाठी कोथिंबीर घातली मस्त. तर आता पाण्यानं मळून घेऊया आपण. थोडं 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 पाणी घालून मिक्स करायचं. तुम्हाला कुणाला कांदा घालू वाटेल तर उभा कांदा चिरून पण घालू शकताय, पण मी नाही घालणार, कारण आपल्याला नुसतं भाजीचं म्हटलं की भाजीचंच करायचं भजी. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं, म्हणजे सगळं पात्राच्या भाजीला असं पीठ लागणार. मीठ घातलंय का नाही? स्टॉप. हे बघा मीठ एवढं अर्धा चमचा. हे बघा हे असं तयार तयार करून घेतलं पीठ. एक दहा मिनिटं चांगलं मुरले आता हे. तर आता आपण त्याच्या भजी सोडूया. तर छान अशी पात्राच्या भाजीची भजी, मस्त तेल गरम झालंय. चमच्यानं सोडा किंवा हातानं सोडा असं. मी आता चमच्यानं सोडते. मस्त लागतात हे पात्राचे भजी. आणि आपण भाजी म्हणलं तर अशी पण खाऊ शकतो तोंडी लावायला जेवताना, त्याची तर चव एकदम वेगळीच लागते. हे आता मुलांसाठी आणि आपल्याला पण काही त्रास वेगळं म्हणून हे भजी केलेत, पात्राचे भजी.
हे बघा, आता काढून घेते भजी. मस्त असे कुरकुरीत छान भजी झालेत, बघू शकताय. मस्त मस्त असा कलर पण छान आलाय आणि चवीला तर ते मस्तच लागणार. पडला खाली एक. तर आता हे सगळे भजी करून घेते. हे बघा, तयारच झालेत पात्राची भजी. बघू शकताय किती छान असे भजी झालेत. तर हे बघा, कुठंही तेल राहिलेलं नाहीये भज्यात, कुरकुरीत खुसखुशीत असे भजी झाले, खमंग. हे बघा, मस्त एकदम चवीला छान. श्रेया बघ कसे झालेत भजी,
हो.
मस्तच लागतेत, एकदम सुंदर
हम्म, छान झाले.
छान झाले,
हम्म.
मस्त. तर कसा वाटला हा व्हिडिओ पात्राच्या भाजीचे भजी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हीही नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.